नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबड उपजिल्हा रुग्णालयात शासकीय बेफिकिरीचा कळस, डॉक्टर अनुपस्थित, अधीक्षक बेफिकीर, रुग्णाचे मूलभूत हक्क पायदळी तुडवले जातात. अंबड अंबड तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात आरोग्याच्या व्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडाल्याने धक्कादायक वास्तव्य समोर आले आहे. अंबड येथील रुग्णसेवा उपजिल्हा रुग्णालय येथील रुग्णसेवा ही केवळ नावालाच असून प्रत्यक्ष डॉक्टरांनी वेळेवर अनुपस्थित, अधीक्षकाची मनमानी, मूलभूत सुविधा नसल्याने रुग्णांच्या आरोग्याशी थेट खेळ केला जातोय. सहा मे रोजी उपजिल्हा रुग्णालयातील सतरा नंबर कक्षात तपासणीसाठी आलेल्या रुग्णांना डॉक्टर अनुपस्थित असल्याने वाट बघावी लागली. यामध्ये वृद्ध महिला व काही गंभीर आजार असलेल्या रुग्णांचा समावेश होता. उभं राहून वाट पाहणाऱ्या रुग्णांनी पुन्हा नाराजगी व्यक्त केली आहे. वैद्यकीय अधीक्षकाचं दर्शन दुर्मिळ झालं आहे. त्यांच्या कॅबिनवर कायम कुलूप असतं आणि ते केवळ मनात आलं तेव्हाच हजर असतात, असा आरोप सामान्य नागरिकाच्या वतीने केला जात आहे. ही बाब महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस रूल्स तसेच मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाच्या आचारसंहितेचा थेट उल्लंघन करणारी आहे. रुग्णालयात सोनोग्राफी मशीन असूनही ती धुळकात पडून आहे, कारण त्यासाठी आवश्यक प्रशिक्षित तंत्रज्ञच उपलब्ध नाही. यामुळे गर्भवती महिलांना खाजगी केंद्रात जावं लागतंय आणि आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. सरकारी यंत्रणा असूनही खाजगी उपचाराचा आधार घ्यावा लागणं ही दुर्दैवी बाब आहे. पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या आहे. रुग्णालयामध्ये उपलब्ध पाणी विना फिल्टर असून टाकीतून येणारे गरम आणि अस्वच्छ पाणी रुग्णांना प्यावे लागते. हे पाणी आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत धोकादायक आहे. सर्वसामान्यांच्या वतीने मागणी: रुग्णालयात बायोमेट्रिक हाजरी प्रणाली त्वरित लागू करावी. सर्व डॉक्टर व कर्मचारी यांनी I D card गळ्यात परिधान करणे अनिवार्य करावे. अधीक्षक व अनुपस्थित डॉक्टरांवर शिस्तभंगाची चौकशी व निलंबनाची कारवाई करण्यात यावी. हा केवळ शासकीय निष्काळजीपणाचाच नव्हे तर रुग्णांच्या मूलभूत हक्काचा सरळ सरळ अपमान आहे. भारतीय राज्य घटनेतील अनुच्छेद एकवीस, जीविताचा व स्वातंत्र्याचा हक्क यांच्या विरोधात असं वागणूक दिली जात आहे. प्रश्न असा आहे की कायदा केवळ सामान्य जनतेसाठीच आहे का? सरकारी कर्मचारी दोषी ठरल्यास त्यांच्यावर तातडीने कारवाई होणार का, की प्रशासन याकडे डोळेझाक करणार? लोकआत्मा न्यूज चॅनल यावर बारीक लक्ष ठेवून आहे. आपल्यालाही काही प्रतिक्रिया किंवा अनुभव असतील तर कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. या संदर्भात लोकआत्मा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी रुग्णांशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
मंडोदरी गणपत माने.
कोणतं गाव?
इथंच राहतो आम्ही चांगले नगरला.
बर, काय विषय तुमचा?
दुखाय माझं मान आणि कंबर मला बसून वाटायला. नाही आले ना डॉक्टर अजून.
पांडुरंग कटोळे, भाटखेडा.
राहणार? काय विषय?
सर, बा ते ख खाजू राहिलेली बोटाला, हाताला.
हां.
अजून पण अं, चार वाजून गेले, पण तरी पण डॉक्टर आलेले नाही.
काय कशासाठी आलात तुम्ही?
अरे, दवाखान्यासाठी आपलं पाय पोरा पाय लागले.
काय झालं मग? हां, काय नाव तुमचं?
अंकुश अंकुश सुर्वे. तर आले ना.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.